झाली आहे आणि नदी नाले हे महापुराने खूप नुकसान झाले आहे शेतकऱ्याचं. काही जणांची घरे वाहून गेली आहे. तर तो ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी महाविकास आघाडीने निवेदन दिलेले आहे. त्याबद्दल शेतकऱ्याच्या प्रती त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे, आपण त्यांना विचारू.
2 दिवसापूर्वी उमरखेड आणि महागाव या दोन तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. एक नदीच्या पुरामुळे आणि दुसरे वडे नाल्याच्या पुरामुळे शेतकऱ्यांचं फार भयानक नुकसान झालेलं आहे. शासनाच्या वतीने तात्काळ त्यांना पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रति हेक्टरी अनुदान, सानुग्रह अनुदान तात्काळ मंजूर करावं. दुसरं असं, दराटी, खरबी किंवा कोर्टा या भागामध्ये पुराचं पाणी अगदी शेतकऱ्यांच्या आणि गावकऱ्यांच्या घरामध्ये घुसलं. आज झोपायला त्यांना जागा नाहीये. सर्व घराचे घर पडायला लागलेले आहेत, मातीचे घरं. अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यांच्या खाण्यापिण्याच्या वस्तू सगळ्या नाश झालेल्या आहेत. तात्काळ शासनाच्या वतीने त्यांना जे काय एक महिन्याचे राशन आहे ते शासनाच्या वतीने त्यांना तात्काळ देण्यात यावं, अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने माननीय SDO साहेबांच्या कार्यालयात निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनाची त्यांनी तंतोतंत पालन करून शासनाने त्यांना भरपाई द्यावी व शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा, अशी आमची रास्त अपेक्षा.
आज आपल्यासमोर महाविकास आघाडी आहे, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
काल 2-3 दिवसापासून अत्यंत उमरखेड आणि महागाव तालुक्यात बरसलेला आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं, गोरगरिबांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. या नुकसानाची भरपाई पंचनाम्याची वाट न पाहता शासनाने सरसकट करावी अशी आमची मागणी आहे. शासनानं सरसकट अनुदान द्यावं, कारण आता वेळ पंचनाम्याची नाही. पंचनामे करायला कोणी तयार नाही. पंचनामे होण्यात पुन्हा मग भेदभाव होतो. त्यामुळं सरसकट सगळ्यांना 50,000 रुपये प्रति एकर, हेक्टर नाही एकर, अशी आमची मागणी आहे. सगळ्याच पिकांना द्यावी असं म्हणजे त्याला त्याच्यात काही क्रायटेरिया लावून नाही की सोयाबीन, ऊस, सगळ्याच पिकांना जे जे पिकं गेले असतील, कोणी गरीब असेल तर मूग लावते, उडीद लावते, त्याचंही नुकसान झालं असेल. आणि जे गावातले किंवा नदीकाठचे जे घरं पडलेले आहेत त्यांना ताबडतोब अनुदान देऊन पंतप्रधान आवास योजनेत त्यांचे घरं बांधून द्यावेत अशी आमची विनंती आहे शासनाला. आणि अप्पर पंचगंगा धरणातून जे पाणी नदीत सोडल्या जाते ते उजव्या कालव्यातून सोडून हे जे नदीकाठचा जो भाग आहे जो नेहमीच त्रस्त असतो याच्यामुळं उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात पाणी नसते प्यायला आणि पावसाळ्यात पूर्ण पाणी नदीला सोडल्या जाते. त्यामुळं या प्रकारच्या याच्यामुळं खूप अतोनात नुकसान या नदीकाठच्या शेतकऱ्यांचं होत आहे. तरी शासनाला आमची विनंती आहे की सरसकट द्यावी, हे पंचनामे वगैरे न करता, कारण पंचनामाला वेळ लागणार आहे, पुन्हा शासनाची मदत मिळण्यास उशीर लागणार आहे. तरी दिवाळीच्या आधी, दसऱ्याच्या आधी ही मदत आम्हाला मिळाली पाहिजे, आमच्या शेतकरी बांधवांना, गोरगरिबांना मिळाली पाहिजे, अशी आमची शासनाला विनंती आहे.
सेनेचे पण आहे सतीश नाईक, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
मागील 3 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये व उमरखेड तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. सत्ताधारी पक्षाचे आमदार व नेते या बाबीकडे लक्ष न देता गौतमी पाटील सारख्या एका नाचणीला इथं आणून नाचवत आहेत. हे.